चालली तिकडं, इकडं हो ना माझी आई.
अगं ती संगी बघ ना, काय नटून थटून चालली, कुठं चालली इतकं रात्रीचं?
काय माहित कुठे चालली. तुझा नवरा सगळं जिथलं तिथं आणून देतो ना, ते आपले नवरे बघ असे गबाळवाईनी गबाळवाईनीच राहावं लागते.
हा, ते पिऊन पिऊन ढुसून ढुसून त्यांना सुधरत नाही काय.
मग काय तर.
बरं जाऊ दे, ती जाऊ दे त्यांचा विषय.
हा
मिस्त्री आणली का?
मिसरी नाही आणली ना, मग आता
बाई अगं मला मिस्त्री लावल्याशिवाय प्रेशरच येत नाही.
पैसे घेत नाही. हे कसला आवाज येतोय?
अगो बाया, काय आहे इकडं?
काय काय माहित, थांब आई, थांब थांब, आपण बघू तिथं जाऊ.
अयो ऊस बी हालतोय.
थांब थांब थांब. कोण आहे? कोण आहे तिथं? आम्हाला भीती का घालवताय? कोण आहे? अगं बाई, तू कुठं चालली तिकडं? इकडं हो ना माझी आई. पळ ना गं लवकर.
अगं
अरे अरे हो हो हो, अरे अरे झालंय काय तुम्हाला? कपाळाचा तेवढा.
ते
तिकडं वाघ आहे, वाघ वाघ रानात.
वाघ.
अरे चर्चा नाही, बोभाटा नाही, कुणी म्हणलं नाही अजून. वाघ आला तुम्ही म्हणतो वाघ आला.
अहो आम्ही बघितला, आम्ही दोघींनी बघितला, तिकडं वाघ आहे.
ते आम्ही
खरंच बघितलं का? वाघच बघितलं का?
हा आतमध्ये वाघ आहे.
ते ते आम्ही बाथरूमला गेलो होतो ना, तर मागून आवाज आला.
वाघाचा आला का फक्त खडबड आवाज आला?
नाही वाघ होता.
वाघ होता.
हा केलं का मोठं वाघान केलं?
हा हा.
पाहिलं नाही बरं का, पण आतमधून आवाज आला.
हा
आम्हाला वाटलं आला. आम्ही पळलो. वाघच असणार.
चला बरं बघू वाघ आपण.
नको नको, तिकडे कुठे चालला?
अरे मी आहे ना.
अहो खाल्ला
असं असं केलं तर काय करायचं?
आता आपण तिघ जण आहेत, एक वाघ आला काय तिघ खातो काय?
खाल्ला पिल्ला म्हणजे. हा ती वाघ लय डेंजर असतो म्हणतेत. मला नाही
अरे मी आहे ना, पाटील आहे का कोण आहे मी गावचा?
बरं तुम्ही हो पुढं, आम्ही तुमच्या मागे थांबतो.
चला
ए बाई, तू होय.
पुढं चल ना, मला एकट्याला कुठं पुढं घालताय?
नाही मी माग.
चल संगत संगत जायचं.
हा
वाघ लय डांबरट असतो म्हणतात ना, चला.
हा.
हा
नक्की बघितलंय का
हा
अहो पा आवाज आलाय.
वाघच होता?
उगाच काय केलं बिलं तर मग ते उगाच काय जायचं.
चला.
चला आपलं.
हा
अरे मला खायला घालता का त्या वाघाला? चला चल, हाय ना वाघ?
चल बाई चल.
हा
चल. अरे
हा
अगं चल ना
काय चल
चल चल चल.
माझे, तुम्ही तुम्ही पुढे व्हा की.
तुम्हाला दोघे चल.
हा
वाघ एवढा आहे का एवढा आहे एवढा आहे?
माहित नाही, आवाज आला, आवाज आला.
काय चाललंय?
अरे तुम्ही पुढे चला.
अ पाटील, बायका कुठून कुठे घेऊन चालले आमच्या बायका?
अरे तुम्ही बी काय, अरे वाघ आलाय तिकडे चाललोय.
वाघ आलाय?
अहो लय
हा
काही कसं मनात आणता?
मोठा वाघ आहे तिकडं, वाघ आहे तिकडं.
कुठं वाघ आलाय? कुठं?
कुठं
बाई गं.
एवढा मोठा वाघ असताना तिकडे काय वाघ?
इथं आम्ही लपायचं तर तुम्ही आमच्या मागे येऊन लपता वय.
आहे? कोण लपतय?
वाघ आहे.
हा.
कुठं वाघ आलाय? कुठं
चल
वाघ नाही काय?
आलाय वाघ? कुठं?
तिकडं.
बाय.
तिकडं वाघ आलाय?
वाघ असतो
हा.
तुम्ही
आम्ही
वाघ असतो.
अरे वाघ आला मग तिकडं कुठं चालले?
गेलो होतो.
इकडे झालं आपल्या इकडे.
अरे धरू ना, कापून खाऊ वेळीत का काय?
अहो पाटील कापून खाऊ.
खाऊ काकू शी,
कोंबडी होय, कोंबडी काय ती कोंबडी?
वाघाचं मटण वाघाने खायचं.
कोण आहे वाघ?
चला
आणि मग खायला
अय वाघ आहे.
वा, चला पुढं.
याला पुढे घाला.
तुम्ही, मी त्याचा जबडा धरतो, तुम्ही त्याचे पाय धरा, कुणी शिपूट धरा.
नाही तसं नाही, तसं नाही,
आणि मी तिकडे बाहेर थांबतो, तुम्ही
तुम्ही जरा
तुम्ही धरा,
धारा, मी बाहेर थांबतो.
नाही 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 नाही.
आम्ही इकडे थांबतो. तो
अरे काय येडे आहेत का?
ए बाई,
मी तोंड
मला
चल आपल्या
धरतो,
भीती वाटते, नको जायला, आपण जाऊ
घरी.
चौघांनी चार पाय धरा ना.
घरी.
चला चला चला.
बर चला चला, ए चला, ए चला.
चला बघूच कसला वाघ आहे.
अरे इकडे जायचं का?
अरे पाटलाला खाऊ घालता काय तुम्ही
चला कुठे रे वाघ? इकडं.
असं का करता?
वाघाला?
बर चला.
चला.
अरे काय का कर नाही तर बघा.
अरे काय ते हाणायला नको का आपल्याला? अहो पाटील काय हाणायला नको का? नाही तर वाघ त्या आईला.
अरे मी आहे, चला.
हे पाटलाची फुगीर की आपण जायचो.
वाघ धरायचा आता सोडायचा नाही.
अहो चला, तुम्ही पुढे वा की.
होय.
आज वाघाला सुट्टी नाही. चला.
अयो गाडी कुणाची?
गाडी, माणूस कुठे?
गाडी.
गाडी तर माणूस नाही खाल्ला
माणूस कुठे? हल्ला
अयो खाल्ला.
वाघाने.
वाघ खाल्ला.
चला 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 चला.
चला नको.
अरे थांबा, काय थांबा.
काय काय
वाघाने खायचं म्हणलं गाडी बी खाल्ली असती ना,
मग
गाडी कस काय खायना बघा.
आपण कसं खाल्ली नसतं
बाई
गाडी कस काय
गाडी खातोय वाघ.
पाटील काय पिऊन
नाही काय?
मासे काय गाडीला
90 हाणून आलं.
चला.
बैली, ह्यांना जाऊन दे, ह्यांना मिळून
पाटलाच्या काय विश्वास
पाटील
वाघ
ठेवून बाबा खरं नाही.
हे वाघ
आज काही होत नाही.
तुम्ही व्हा पुढं.
हे पाटलांच्या नादात आहे ना, आपल्याला
आडून बी दिसायच नाही आपलं
पाटील तुम्ही व्हा पुढं,
वाघ खाईल.
पाटलाच्या नादात.
मी आहे ना मागून, लगेच पळतो.
पाटील इकडं वाघ आहे, इकडं वाघ आहे, इकडं वाघ आहे,
पाटलांनी काय 90
इकडं वाघ आहे.
इकडं वाघ आहे.
भेंडी लावली काय?
आम्ही इकडं बघतो, तुम्ही तिकडे बघा.
ओ आला.
इकडं या,
अहो तिकडे कुठं चाललं तुम्ही?
कुठे कुठे
इकडे या.
हाय की माग.
कुठे?
आमची वाघ तुम्ही इथं.
ए मग वाघ आहे मी.
मग वाघ आहे काय माग असतो वाघ? वाघ आहे आम्ही.
कुठे पाटील वाघ कुठे?
थांबा, अगोदर वास घेऊन बघू कुठं घुसलाय.
शी,
त्यांना वास बरं कळतो बाई
वास घ्या.
वासाचा येतो वाघाचा वास येतो.
माग.
काय पाडला काय ते?
हा ते बी खरे, वास वाघ नाही सापडत आपल्याला.
काय पाटील
काय पाटील?
ठस्याव ठस्याव ठस बघूया
आता ह्याच्यात कुठं ठस दिसायचं. पाटलाच्या नादात आम्ही जायचो.
कुठं हलत आहे का बघा बरं.
पण कशाला हे करायचं, मी म्हणते काय.
तुम्ही जा ना पाटील पुढे. अयो आला.
अरे एक काम कर, ती तुगडी जरा धुटे. हा मी तुझ्या माग ये बर, बघून ये बर, जबर ये बघून ये
हा तुझा तू शिव वाघ आहे आमच्या घरातला वाघ आहे.
तुम्हाला तिथं दिसत.
ये.
अहो तुम्ही कुठं चालला?
बरोबर आहे का?
आय आयला ये बेकार दिसतंय. तुझा तुझा अरे जाना.
मग मी अहो मी आज माझा उपास आहे आज.
पाटलाला लाव.
अरे गड्यासारखा गडीला का
तुम्ही जा. मगाशी तुम्हीच
अहो
मागास पळतो.
म्हणला ना मी शेर आहे, शेर आहे ना तुम्ही, मग तुम्ही जा की.
माझा उपास आहे आज.
नाही नाही बघून ये चल.
अहो माझा उपास आहे आज.
अरे ये ना, मी आहे ना.
गेला वाघ, गेला वाटतंय.
नाही नाही आहे.
हाय काय?
काय खडबड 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 खडबड.
तो आवाज कसला येतोय तिथं बघा ना, आवाज कसला येतोय.
तो तिथं वाजतंय, तो तिथं वाजतंय.
चला हळू, मी जाबडा धरतो, तुम्ही पाय धरायचे.
नको नको बाई गं.
पाटील काय येडवण करतोय रे?
तिथं आहे काहीतरी.
हलत नाही पण काही हलत नाही पाटील.
हालत नाही आता, हालायची वाट बघायची बाई.
हे कुठे हलतंय
अयो अयो आला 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 आला.
पाटील? हलतंय पाटील, अंगावर येईन गपक्यास.
अहो ऐका हो, तुम्ही नका हो, मेरे भाऊ.
नाही अरे मी पाय धरतो.
पाटील आला वाघ.
वाघ आला, वाघ आला, वाघ.
हा, हा, हा.
अरे पाटील हे बाळे.
हा.
अरे याला धरा रे.
अरे म्हणून म्हणून वाघासारखं छी.
ए, अरे काय?
अरे तारंबळ केली ना
शी
गो, काय हालत झाली याची.
आमची.
थांबा थांबा, मागा सारखं काय चाललंय काय तुमचं?
काय कळतं का नाही तुला?
अरे काय करत तू आतमध्ये?
कशाचा आवाज काढत होता?
शी ग बाई.
परसाकडला गेलतो.
अरे कणत होता का वाघासारखा आवाज काढतो?
अरे मोठ्याने वाघावानी आणि ओरड बाबा ना तू.
हा, या बायका इकडे आल्या, त्यांना हाकलायला काय करणार मग? मग काढत होता आपला वाघाचा आवाज.
अरे पण सर गावात झाला ना, वाघ आला वाघ आला वाघ आला.
तारंबळ केली ना भाऊ आमची सगळी.
अरे इथं मुतायला लागली ना मला.
मग
बरं झालं चड्डीत मुतलं नाही, पटकन बाहेर आलो तू.
तुला असेल का नाही तू?
अहो, मग तोंडाने सांगता नाही येतोय मी हागत होतो म्हणून.
अहो,
छी.
तोंडाने कस काय सांगू हागत होतो? काय वहिनी बोलताय राव?
मग सांगायचं आम्हाला तोंडाने तिथून बोलून, मग आम्ही गेलो असतो निघून.
आता तोंड
ही अशी भीती कशाला घालवता?
अरे जीव अटॅक आला असता ना.
मरण नाही का भिवून?
मग काय तर.
वाघ आला.
तो हागाय आली आणि कण होतोय जोरा जोराने.
तुम्ही पण का इकडं
चला येण्याच्या नादाने लोक गाव येण्यात काढीन
नाही नाही,
कळतं तुला?
आपल्याला.
कळतं तुला?
ह्या माणसामुळे ना आमची आलेली
हा
ऐक ऐक,
पळून गेली.
हा मी मारलेली उतरून गेली.
वाघ बघाय गेलो आणि हागाया गेलेला बाहेर घेऊन आलो. काय चाल
अहो, बाया माणसांना भेदावतोय हा.
शी गारड तरीच म्हणला.
बाहेर असं करून चालवतो.
ए,
ए अरे.
जा घरी त्याच्या यायला, जा, पळा.
घरी घरी संडास बांधायला काय फाशी तू तुला? तिथं हागायला येतो.
च्यायला सुखाने हाकू पण देत नाहीत.
अहो, चला हो.
हा, पण आज काय झालंय पोट मोकळा. हा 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 हा. आता संध्याकाळी परत 5 भाकऱ्या चुरून कुस्करून हाणणार.